नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल. आणि मी तर ठीक नाही आहे. आज माझी तब्येत खूपच खराब झालेली आहे. आणि आज मी गेले हॉस्पिटलला. हॉस्पिटलला गेल्यानंतर डॉक्टरांनी पहिल्यांदा रक्त चेक करायला लावलं. मग मी रक्त चेक केलं, डॉक्टरांना रिपोर्ट दाखवला तर डॉक्टर बोलले रक्त खूप कमी आहे तुमच्या शरीरामध्ये, तुम्हाला आणि तुमचा बी पी पण लो झालेला आहे. तर मग डॉक्टर बोलले की सलाईन घ्यायला लागेल. मग डॉक्टरांनी मा मला खूप थकवा आल्यामुळं डॉक्टरांनी गोळी दिली होती एनर्जी येण्यासाठी. मग एक मी गोळी खाल्ली. गोळी खाल्ल्याच्यानंतर एक एनर्जी ड्रिंक पण लिहून दिलेलं होतं, ते पण मेडिकलमधून मी घेऊन आले आणि ते पण पिऊन घेतलं. मग त्यानंतर डॉक्टर बोलले आता सलाईन लावून घ्या म्हणजे तुम्हाला जरा बरं वाटेल. मग मी सलाईन लावून घेतलं. सलाईन पूर्ण एक तास सलाईन चालू होतं. एक तासानंतर मग सलाईन संपलं आणि त्यानंतर मग केस वगैरे मी बांधून घेतले. आणि मग आता निघालो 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 आहे आम्ही मेडिकल घ्यायला. मेडिकलमध्ये तर मेडिकलमधून मेडिकल घ्यायचं होतं. मग मी काय केलं, पोटात काही नसल्यामुळे मला उभा राहण्याची पण माझ्यामध्ये ताकद नव्हती. मग मी तिथंच बसून राहिले. मग मग त्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि मग मेडिकलमध्ये गेले. मेडिकलमधून गोळ्या खायचा पण खूप कंटाळा येतो, त्यामुळं असं वाटत होतं गोळ्या नको, एक दिवसाच्याच घेऊया. पण तो मेडिकलवाला दादा बोलला की डॉक्टरांनी पूर्ण कोर्स सांगितला, तेवढं घ्यावंच लागेल. त्यानंतर चला मी म्हणलं ठीक आहे, एक दिवसाच्या द्या. पण त्यांनी चार दिवसाच्या गोळ्या लिहून दिलेल्या होत्या डॉक्टरांनी, तेवढ्याही दिल्या. आणि मला तर काही घेऊ वाटत नव्हत्या, पण मी घेतलेल्या आहेत तरी पण त्या गोळ्या. आणि त्या गोळ्या घेतल्याच्या नंतर मग आम्ही निघालो घरी. घरी आल्यानंतर मी त्या पूर्ण गोळ्या घेतलेल्या आहेत. पूर्ण असं कडू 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 होत्या पूर्ण, पण काय करणार, घ्यावंच लागल्या तब्येत बरी नसल्यामुळे. माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Subscribe आणि लाईक कमेंट नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
कसा वाटला ब्लॉग नक्की
व्हिडिओ
Bye bye
सांगा
कसा वाटला
tata.
आणि लाईक करा.
ते नक्की सांगा. Bye bye,
Bye bye tata.
bye.
Tata.
हा.
तर भेटूया पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.